नमस्कार बाय मित्रांनो, आज आहे माझं आ दिवस आहे ओवी पार्लर. त्याच्या मित्रांनी हा कंगवा आहे, म्हणजे आपण केस विसरतो आणि केस विसरताना हे असा घ्यायचा असा आणि म्हणजे केस विसरना म्हणजे हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे. म्हणजे तुम्ही वापरू शकता आणि तुम्ही वापरू शकता, यूज करत अस यूज यूज करा तुम्ही. आणि हे दोन आपण आपले केसाचे रोल आहे आणि आपण यूज करत असतो हे रोल आणि केसांना यूज करत असतो. मग हे हे मशीन आहे ते केस वाढवायला आणि ते बी यूज करत असतो. आणि हे दोन्ही गोष्टी आहे, हे हा कंगवा आणि ही क्लिप. हे ने नेट पेन नख नेट पेन लावायचे, नख काढायचं. आणि ही लिपस्टिक, हे फाउंडेशन आहे आणि ही लिपस्टिक आहे आणि हे दोन्ही रबर आहे. आणि आपण हे हे बी यूज करत असतो केसांना. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बाय बाय. आणि हे नेल पेंट आहे, हे बी हे आपले नख चमकता. मग हे आहे आयशॅडो, त्याच्यामध्ये आयशॅडो असते, ती पावडर असती. मग इथं गालाला चमक ती पावडर आणि आयशॅडो डोळ्यावर चमकता आणि मग छान छान व्हिडिओ आवडला असतं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला ओ ओवी पार्लरमध्ये येत असतं तर तुम्ही येत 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 असता तर बाय बाय.